हाय बी काय म्हणत जा, हाय हॅलो बाय, एक दोन शिव्या द्यायचा.
मंगल कार्यालय.
हेच ते मंगल कार्यालय जिथे माझं भाग्य मंगल कार्यालयामध्ये तुला तुझं सौभाग्य भेटलं है ना. है का? माझं नाव वगैरे काय घेतलं का नाही तुम्ही? बरं, व्हायरल करून टाकू का? हा मग काय. नमस्कार मित्रांनो, तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यासाठी आम्ही गावी आलो होतो आणि इकडं आल्यापासून पाऊस धो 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 पडत होता, उघडलाच नाही. चार पाच दिवस कंटिन्यू पाऊस होता आणि आज कुठेतरी पाऊस उघडला आहे म्हणून आम्ही आता निघालो आहोत अंबाजोगाईच्या योगेश्वरी देवीच्या दर्शन घेण्यासाठी. योगेश्वरी देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला अंबाजोगाईमध्ये आल्यानंतर या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ही जी डावीकडे कमान दिसते या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचे. गावी आलो, गावी आल्यापासून इकडे भरपूर पाऊस चालू होता, त्यामुळे काही ब्लॉग केला नाही, मी आजारी पडलो आणि आज चार पाच दिवसानंतर डायरेक्ट बाहेर पडलोय आणि आता आलो होतो योगेश्वरी देवीच्या दर्शनाला. अंबाजोगाईचे प्रसिद्ध देवी योगेश्वरी देवी. ॲज युजल बऱ्याच वेळा दाखवलं आहे मंदिर व्हिडिओमध्ये. ही एक प्रवेशद्वार आहे मुख्य दर्शन मार्गाकडे आणि त्या साईडला पण एक प्रवेशद्वार आहे, आपण तिकडनं जाऊ. ही आहे दीपमाळा. ही जी समोर बिल्डिंग दिसते ही आहे यात्री निवास. इथं ऑनलाईन बुकिंग वगैरे नाही आहे, डायरेक्ट इथं फोन इथं फोन नंबर दिलेला आहे तिथं त्या फोनवरनं बुकिंग करू शकतात किंवा मग डायरेक्ट प्रत्यक्ष येऊन इथं बुक करून तुमचा स्टेही करू शकतात. आणि हा आहे पुढचा परिसर मंदिराचा. इथे स्टॉल्स आहेत, भरपूर दुकानं आहेत. चला आता हे वट भरण घेऊ आपण. समोर आहे देवीचं मंदिर गाभारा, आतमध्ये जायचं. आणि हे बघा स्वयंपाकाचे भांडे त्या काळचे मोठे मोठे, जिथं स्वयंपाक वगैरे करायचे. हे बघ, हे बघ पातेलं किती मोठं आहे का, बघ किती मोठं पातेलं.
खात होते.
त्याच्यात जेवण बनवायचं माहिती का?
चला आता आपलं देवदर्शन तर झालंय.
पप्पाला पण नारळ द्या ना तिथं फोडून ये.
हा नारळ ते काय तिथं फोडायचं तिथं.
ये हे करून.
चल नारळ फोडा आपण. चल गोलू नारळ फोडा आपण. चला तर या इथे आपल्याला नारळ फोडायचं आहे. फुटलं बघ, दोन तुकडे झाले. बघा हे मंदिर पण खूप प्राचीन मंदिर आहे, त्यामुळे इथं बघा वरती आपल्याला हा नगरखाना पाहायला भेटतो. इथं एक नगर आहे, इथं एक नगर आहे. अजून पण मला वाटतं ते कदाचित काही प्रसंगाला वाजवत असेल नगर. आम्ही दरवर्षी म्हणजे गावाला आलो की जायच्या आधी दर्शन घेतोच देवीचं, ह्या अंबाजोगाईची योगेश्वर देवीचं आणि आमच्या गावच्या देवीचं पण. आणि कसं आहे, जोगाईच्या देवीला दर्शनाला आलं की बायको इथे हमखास येणारच आहे ना का? होय, इथं हमखास येणारच आहे ना शॉपिंग करायला, कारण इथं इथं जी वस्तू भेटते ती पुण्याला भेटत नाही ना, असं आहे ना, बरोबर का?
हा या. मग इथं बघ असंच आहे रेग्युलर. नाही भेटत.
आणि बघा मंदिरात येण्यासाठी तुम्ही या प्रवेशद्वारातून सुद्धा आतमध्ये जाऊ शकता. हे एक प्रवेशद्वार आहे आणि म्हणजे हे मार्केट परिसरातलं प्रवेश. या साईडला इकडे गेलं की पूर्ण कपड्यांचं मार्केट वगैरे आहे. ओके, आणि इकडे पण हे सगळं पूर्ण मार्केट आहे. हे मार्केट लाईन आहे, मार्केट परिसरातच ही कमान आहे, त्यामुळे इकडनं तुम्ही जाऊ शकता.
A few moments later.
झाले आपलं देवीचं दर्शन करून आपण आता आलो तिकडे सुरभी फास्ट फूड. इकडे सगळे फास्ट फूडचे लाईन आहे.
पावभाजी खाणार.
हा, आणि इथं आपण काहीतरी पाणीपुरी वगैरे थोडंसं खाऊ लाईट, त्यासाठी आणले बच्चे कंपनीनं. हे बच्चे कंपनीला पाणीपुरी खायची होती, म्हटलं चला जाता आता पाणीपुरी खातो. वाजत किती सहा. चला घे जे पाहिजे ते, तुला काय पाहिजे बोल.
The next day.
So guys, आज आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस आणि आज आहे शनिवार. आज आमच्या सासू सासऱ्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि हे आमचे सासू सासरे ह्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज. बघा मग काय होते, नॅचरल जे असते ते दाखवायचे असते. बघा आज लग्नाचा वाढदिवस आहे,
सासूच जावायची कशी रील असती तशी.
लग्नाचा वाढदिवस आहे बघा आज बनियनवर बसले.
आणि अंडे खाणाराच आमचा जावई आहे.
बर, किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला आता? नाही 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 किती किती वर्ष कोणी तसं नाही, कोणी कोणाला सहन केलं?
आणि किती वर्ष झाली ती सांगा की आम्हाला.
त्रेचाळीस वर्ष आता संपत आहे.
बघा, त्रेचाळीस वर्षांचा काय म्हणते संसार यांचा.
पूर्ण झाले त्रेचाळीस वर्ष, चौवेचाळीस रनिंग आहे आता उद्यापासून.
हां, चला, चौवेचाळीस रनिंग. वा वा, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आमच्याकडून परत एकदा.
Very very thanks.
आणि ह्या आमच्या मेवणीबाई, ह्या पण ह्या पण खूप लाजतात बरं का. म्हणजे दोघी बहिणी बहिणी सारख्याच आहेत, व्हिडिओमध्ये येतच नाहीत, हे का नाही? तर व्हिडिओमध्ये बोलायला नकोच म्हणतात. आणि आम्ही ॲक्च्युली आलो म्हणजे माझ्या साडूच्या घरी आहे, मेवणीच्या घरी कालच आलो आणि इकडेच थांबलो आजचे दिवस. बघा, हे असं त्यांचं घर आहे, नवीनच बांधले त्यांनी, नवीनच घर आहे बांधले.
बोलू दे ना. आज मी लावणार आहे थारची गाणी.
हां, नाही थारचे गाणे नाही बघायचे आम्हाला. बघा, हे नवीन घर बांधले, आता रिसेंटली राहायला तिकडे शिफ्ट झालेत, आता ते परळीला होते. आणि इकडे बाहेर आहे गॅलरी, हे बघा अशी मस्त गॅलरी. आणि हा समोर दिसतो आहे बायपास रोड, अंबाजोगाईचा जो बायपास रोड आहे तो येतो. या इकडे सगळे झालेले आहेत, इथं समोर कन्स्ट्रक्शन होतं आहे, या इकडे पण बंगले वगैरे आहेत. ठीक आहे, मस्त आहे. म्हणजे ही स्टडी रूम आहे, हा हॉल आहे आणि पसारा पण आहे. आणि किचन तर ऑलरेडी तुम्ही बघितलं, इकडे किचन, इकडे एक बेडरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे. ही दुसरे बेडरूम त्या साईडला एक.
A few moments later.
चला, आम्ही आता रेडी झालो, मी पण रेडी आहे.
इकडे बघा, हे तुम्हाला हे टाकतोय फोटो.
बोला. हां,
तेरा मेला अं, नुकसान झालेलं आहे ते शेत ह्याच्यात व्हॉट्सअपला टाका तो.
गॉड हिरो आलेला इथे, छोटासा हिरो. चला, आता इथे बड्डेची तयारी चालू आहे. बड्डे केक आणलेला आहे, बड्डे बॉय आणि बड्डे गर्लचा.
बर्थडे नाही, anniversary.
Birthday boy and birthday girl anniversary, sorry birthday नाही, ॲनिव्हर्सरी, नर्सरी.
नर्सरी. हा येईल माझं आले, चल.
माणसं आलेत इथं? अरे व्हिडिओमध्ये नाही आले, थांबा जरा.
ए डबल डबल पण डबल.
आणि या इथे बघा समस्त जोगदंड परिवार जमा झालेला इकडे. पाटोळे परिवार पण आहे आणि इकडे सगट परिवार पण आहे.
पिलू धर ना, पिलू पिलू घे ना. अरे गप्पा घे पिलू.
ह्या मिसेस पाटोळे, मिस्टर पाटोळे, उत्तम पाटोळे हे असतात. ए श्रेया एक मिनटं, यांची ओळख करून देऊ दे. हे असतात थर्मलमध्ये,
एकमेकांना पप्पा खाऊ घालायला तुला आणि तू आम्हाला.
परळीच्या थर्मलमध्ये.
पप्पाला खाऊ घाल. हा, इकडे बघा.
तुझी.
आणि परत एकदा परत एकदा तुम्हाला काय म्हणतात लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मिसेस हाय बी काय म्हणत जा, हाय हॅलो बाय, एक दोन शिव्या द्यायचा.
मायराच्या मम्मी सारखं करायचं.
बघा दोघे बहिणी बहिणी शेजारी शेजारी थांबल्या. तर अच्छा गाणं लावलं,
तीन मिनिटाचं नको.
ही हिरव्या साडीवाली लय करते मध्ये मध्ये. आवरा आवरा पटकन, आपल्याला पुढचा कार्यक्रम पण आहे. आणि ह्यांच्या ॲनिव्हर्सरीला मी माझ्या ॲनिव्हर्सरीचं ओपनिंग केलेलं आहे. शर्ट पॅन्ट ते बायकोने घेतलं होतं, आज उद्घाटन झाले.
अॅनिव्हर्सरी आई बाबा, हॅपी अॅनिव्हर्सरी आई.
कट करा की केक कट करा की केक कट करा.
खुशी खुशी धर. लांबून घे. पाया पडायच्या राहिल्यात, पाया पडू द्या.
A few moments later.
आता आपण डायरेक्टली आलो तर सौभाग्य मंगल कार्यालयाचे त्याची रिटायरमेंटचा प्रोग्राम आहे. आणि हे ते सौभाग्य मंगल कार्यालय. आता ह्या मंगल कार्याची खासियत आहे की आमचं लग्न इथंच झालेलं होतं, ह्याच मंगल कार्यालयात. आठवलं का काही? आपलं लग्न इथंच झालं होतं. हो बघा हे दिसतंय हे सौभाग्य मंगल कार्यालय, आमच्या दोघांचं लग्न इथंच झालं होतं है ना. तुझी रूम कुठली होती? हा तुझी रूम इकडे होती, माझी रूम तिकडे होती. बघा इथंच सगळं आमचं लग्न झालं होतं. हा काढून घ्या ना त्यातलं. चौदा वर्षांनी आलो, चौदा वर्षांनी आलो.
सगळ्यांनी जायचं.
चला सर चला आता आपण आपण गुच्छ वगैरे देऊ, आहे का नाही?
नमस्कार.
युट्यूब चालू आहे का? चालू आहे, चालू आहे, व्लॉग चालू आहे. चला हा ठीक आहे, चालू. तर मित्रांनो इथे माझ्या मेवण्याचे सासरे त्यांचा रिटायरमेंटचा प्रोग्राम आहे आणि ते बँकेत जॉबला होते आणि आज ते रिटायर झालेत म्हणून त्यांना आम्ही शुभेच्छा द्यायला आलो होतो. बघा हे तर इथं ही होती बायकोची रूम व वधू पक्षाची, आणि इकडे होती ही वर पक्षाची रूम. आणि हा हेच ते मंगल कार्यालय जिथे माझं लग्न झालं.
हेच ते मंगल कार्यालय.
हा पप्पाचं पण झालं का तुझ्या? बघा दोन्ही साडूंचं लग्न इथंच झालेलं आहे, म्हणजे दोन्ही मुलींचं लग्न आमच्या सासऱ्यांनी इथंच करून. एकटी एकटीच जेवते का, नवऱ्याला सोडून जेवते आपल्या बायका नवऱ्याला सोडून जेवतात का नाही? <laughs> नवऱ्याला सोडून जेवायला लागल्यात.
काय द्यायचं आहे बाई बा?
काय नाही बाबा, झालं माझं.
झालं तेवढं संपवायचं सगळं, जाऊन बसायचं का वरती?
झालं ना.
मग कसं वाटेल आता इतक्या वर्षानंतर आपण परत त्याच मंगल कार्यालयात चाललो, तिथं आपलं लग्न झाले. कसं वाटेल?
छान वाटलं, छान वाटलं.
छान वाटायले, छान वाटायले खरं. असं नाही का वाटायला इथंच माझं आयुष्याचं आठवड वाटोळं झालं म्हणून? हा
हो, झालं झालं ना.
कुणाचं, तुझ्या आयुष्याचं का माझ्या आयुष्याचं?
तुम्ही ठरवा आता कुणाच्या झालंय.
माझं झालं. सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये तुला तुझं सौभाग्य भेटलं है ना, आहे का नाही?
अरे यांचं शूटिंग
हो नाही, सौभाग्यामध्ये तुम्हाला पण सौभाग्य भेटले आणि आम्हाला पण सौभाग्य भेटले, आहे का नाही?
खूप खूप आभारी आहे.
आहे का नाही? तुमचे सौभाग्य इथंच होते.
नाही मोठ्या पप्पाच्या.
हा चला आता वाजलेत किती, दहा वाजलेत. आता यांना घरी सोडायचं इथंच आणि मला जायचं गावी. इथून वीस किलोमीटर आहे, अर्धा तास लागेल जायला. रात्रीचे वाजलेत पावणे अकरा आणि मी निघालो गावी. कार्यक्रम करून आपण चाललो गावी. आणि रस्त्याला बघा कोणीच नाहीये, सुनसान रस्ता एकदम. ऑब्व्हियसली गावाकडे एवढ्या उशिरापर्यंत कोण जागत असणार आहे.
The next day.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला निघायचं पुण्याला. गावी आलो होतो एक आठवडाभर आणि आज पुण्याला परत निघायचे. आणि आता आहे सी एन जी पंपावरच्या लाईनमध्ये थांबले. तो बघा तिकडं तो दिसतोय, तिकडे आहे सी एन जी पंप. मग तिथं आपल्याला <laughs> पंप लांब आहे अजून, तीनशे मीटर वगैरे काहीतरी लाईन असेल कदाचित. ठीक आहे, आपल्याला इथं आता लागेल मला वाटतं एक दीड तास तरी लागेल, एक दीड तास आहे अजून वेळ. पावणे नऊ झालेत, दहापर्यंत निघाला तरी जमते. आणि पुढे आपल्याला कार्यक्रम आहे बोरी सावरगावला. बोरी सावरगावला कार्यक्रम आहे साखरपुड्याचा, तो अटेंड करायचा आणि तिकडल्या तिकडून तसंच जायचं आहे. म्हटलं आपल्याला आहे वेळ तर सध्या भरून घेऊ, कारण स अंबाजोगाईमध्ये एकच सी एन जी पंप आहे इथं, त्याच्यामुळे एवढी गर्दी आहे. आणि पुणे मुंबईवरनं लोक जे सुट्ट्याला आलेले आहेत त्याच्यामुळे गाड्या जास्त आहेत आता.
A few moments later.
मित्रांनो आपण आलो आता बोरी सावरगावमध्ये, साखरपुड्याचा कार्यक्रम आहे ऋतूचा, त्याच्यासाठी आलोत. And this is Bori Savargaon.
नका करू, सुरू झालाय कार्यक्रम.
चला कार्यक्रम सुरू झालेला आहे इथं, सगळी इथंच कार्यक्रम आहे, पाहुणे मंडळी आलेले आहेत.
ठेवू का?
कार्यक्रम संपलेला आहे साखरपुड्याचा. नवरा नवरी तिकडं बसलेले स्टेजवरती. आता इथं पंगत बसली आहे, चपाती, वरण, वांग्याची भाजी, बुंदी आणि भात. दोघां लग्न करायचं नाही म्हणली होती तरी पण कशी काय थांबली ती. नवरी मुलीच्या इथं बघा आनंदात आहेत मस्त एकदम. आणि आमच्या सासूबाई तुम्हाला कसं आ ननन भाऊजा आहेत दोघे.
नवरा नवरीचं काढायचं की काय करू आपण, नवरीकडे जाऊ, नवरा आणि नवरीकडे भेटायला जाऊ.
ते नवरीला बोलतं करायचंय ना.
मग तू तर म्हणले ते नाही करायचं लग्न, मग अभिनंदन तुमचं. पहिल्यांदा आपण भेटतो नाही का? तुम्ही कुठं असता?
मी भूमी अभिलेख गेवराई.
गेवरायला. अभिनंदन तुझं पण एकदा.
व्हिडिओ मध्ये येणार आहेत तुम्ही.
ब्लॉग चालू आहे आमचा इथं.
ब्लॉग चालू आहे.
ऋतूला माहिती आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही याला बघा.
माझी भाऊजी माहिती आहे ना, दोन दोन नंबरच्या बहिणीची.
मग आता नाव वगैरे काय घेतलं का नाही तुम्ही? मग आमच्या व्हिडिओमध्ये घ्यावं लागेल ना.
तिला पहिले विचारा, भारी बरी वाटतंय का नाही म्हणा, भारी बरी वाटतंय का नाही.
हां, व्हिडिओमध्ये तर घ्यावं लागेल ना लोकांसाठी. हां, माहीत नाही नसतंय तसं.
ग्लास घ्या बरं पाणी. पाणी आणायचं का?
आनंद व्हायला का नाही? काहीच बोल नाही बघ नवरी आहे का?
काय करायचं आता?
हां, पुण्याला आलं किती बडबड करायची.
नाही नाही नवरी.
थोडं भात खाऊन संपवायचं तुला. श्रेया काय द्यायचं माझं? अनु काय द्यायचं तुला? हा, काहीच नको तुला.
काही नको.
काय झालं का? एंगेजमेंटचा केक आम्हाला कसा भेटला नाही?
धिंगाणा म्हणून की असं बघा ना, कोणी कोणी खाल्ला मामांनी.
आम्हाला तरी भेटलाच नाही. आम्ही डायरेक्ट जेवण केलं.
नाही भेटलं नाही, पण आम्ही कसं खाल्लं त्याच तुमच्या ह्याला जाऊ द्या चॅनलला, चॅनलला जाऊ द्या म्हटलं.
आता तुम्ही कसं खायला त्याचं? होय बरं, व्हायरल करून टाकू का? पुरी काय करायला तू?
तुमची आणि माझी भेटच नाही. मी किती वेळ झाला तुम्हाला शोध शोधायले, किती वेळ झालं.
म्हणून तर तुला व्हिडिओमध्ये घ्यायला आलोय मी.
व्हिडिओ सुरू आहे का?
हा मग काय आता बघ आता खोटं वाटायला हिला. मग ते व्हिडिओ सुरू आहे का? अरे व्हिडिओ सुरू आहे बाबा, तुला काय वाटलं का?
हा.
आता तू पण फेमस होतीस.
हो झालं झालं.
आणि नवऱ्याला सोडून कुठे हिंडायलीस?
ठीक आहे, तिथं आहे ते, त्यांना बी घ्या ना मग सोबत जोडीनं.
मग नवऱ्याला लेकराला सोडलं तर एकटंच हिंडायला लागलीस तू.
टको टको टको. त्यांना घेऊन येते ना मग सोबत घ्या.
हो आम्ही आम्ही दोघं सोबत.
सोडून म्हणायला तर
मग नवऱ्याला सोडून हिंडायला लागले, लेकर बाळ सोडले, नवरा सोडलाय.
मग आता बहिणीकडे आज लक्ष द्यावं लागतंय.
हा बहिणीकडे. अरे बाबा गरमी आहे रे बाबा याला तर. काढ सगळे कपडे. परत एकदा आपण नवरा नवरीला भेटू, गुच्छ देऊ जरा.
चालू आहे का व्हिडिओ?
हो का जरा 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 चालूच आहे.
मी काढतो. करा करा.
मग कार्यक्रम झालेला आहे आणि या इथं फोटो सेशन चालू आहे, जोडी जोडीचं. सेल्फी काढायची, चला सेल्फी सेल्फी घ्यायच्या.
नाही, मला नाही सेल्फी काढायची. जर आता माझ्या ते जास्त व्हाईट निघतंय.
आणि या इकडे आमचा पण सेल्फी काढतोय आम्ही, फॅमिली सेल्फी.
अरे
श्रेया काढते, मी नाही काढत आहे, मी व्हिडिओ बनवते.
अरे चुप सखी.
इकडे बघा, ही श्रेया फोटो काढते आमचं. काढ सगळे निरोप द्यायला थांबलेत आपल्याला.
अरे अरे चला रे, चला बरं. काय लश्रेया रडायली तू? हा? अरे रडू नको श्रेया तू.
नाही, मी म्हणलं माऊसाठी झाली म्हणलं ती खास तर नाही का नाही?
मी पण मावसाठीच म्हणलो होतं का नाही का?
जाऊ दे आता, बारावी झाली ना, मस्त सुट्ट्या तुला महिनाभर घे
हा, सुट्ट्या लागल्या की पुण्याला येऊ डायरेक्ट तिकडे.
तिला तू पण, तू पण, तू पण.
तू पण ये
आता ती बारावीचं वर्ष आहे ना ती ना, म्हणून ये.
मामा, येतो या पुण्याला.
भाऊजी दमाने जा. दमाने जा, लय फास्ट नका, बारा वाजू द्या, काय नाही पण दमाने जा.
आधा म्हणे आम्हाला नाही मग आम्ही म्हणून तर लवकर चला.
थांबत हे असं नाही.
ए बाय बाय सगळ्यांना, चला येतो आम्ही. सगळे बाय करायला थांबलेत, आमचे मोठे मेवणे पण बाय करायला थांबलेत.
मी त्या मोबाईल मध्येच येडं झाले, मोबाईल मध्येच येडं झाले ती लेकरू.
खुशी खुशी बाय बाय. चला शेवटी कार्यक्रम झाला आणि आपण निघालो पुण्याच्या दिशेने. आता आपल्याला चार वाजलेत निघायला, बारा वाजतील कदाचित आपल्याला घरी जायला रात्रीचे. आणि आता पुढे बहीण पण येऊन थांबले, तिला पण घ्यायचं, पिकअप करायचंय आणि जायचंय पुण्याला.
पिकअप करायचे तुझी.
आ, तुला का तुझ्या पिकअप करायचंय?
बाबा, तुम्ही शूटिंगवर आहात?
बघा ट्रॅफिक, गाड्या कशा लाईनीनं चालल्यात. चला आता सव्वा सहा वाजलेत, आपण पोहोचलो कुर्डवाडीमध्ये. दोन तास झाले आपल्याला निघून, आपण ब- बरोबर चार वाजता निघालो होतो.
दरवाज.
कंटिन्युअस प्रवास चालू आहे. चला आता पुढे एक चहा पाण्याला थांबू, जरा ब्रेक घेऊ आपण.
हा.
गाडीला पण ब्रेक भेटेल, आपल्याला पण ब्रेक भेटेल, है ना परी? तुला काय प्यायचं आहे?
बोल का.
कोल्ड कॉफी. बरं, थंड करून प्या गरम कॉफी. मग हॉटेल अण्णा, अण्णाकडे जाऊ आणि काय घेऊ, काहीतरी घेऊ. नाही, Anna hotel, Kurduwadi Barshi bypass road. हा आहे तो बायपास रोड. चला चहा वगैरे घेऊ त्याच्या. साडेसहा
व्हिडिओ बनवा ना.
ॲज पर गुगल आपल्याला सांगतंय की जसं अकरा वाजता घरी पोहोचतो, नॉनस्टॉप गेलो तर. पण आपल्याला जेवायला थांबायचं आहे, त्यामुळे एक तास जाईल, बारा वाजता घरी जायला. आता चहा पाणी घेऊ, मग इथनं कळते. चहा पाणी झालेलं आहे ते आणि तो इथून निघूया. पावणे सात, सात सहा वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत. तर आपण पोहोचलो टेंभुर्णीमध्ये आणि आपल्याला इथून आता राईट यायचं आहे. मग आपण लागणार हायवेला, पुणे सोलापूर हायवे. आणि एकदा सोलापूर हायवेला लागलं की मग रेस सुरू होते.
पैसे किती गॅसवर.
चला, रात्रीचे वाजले साडे अकरा आणि आपण हडपसरच्या जवळ पोहोचलो. अजून आपलं घरी इथून आहे तीस किलोमीटर, एक तास अजून लागेल. आणि बघा ट्रॅफिक आहे एवढा उशीरा पण भरपूर ट्रॅफिक आहे आज. भरपूर रस्त्याला ट्रक्स, कार्स हेच चालू आहे.